काय सांगाल, आज अ, पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी सुरू झाली आहे.
जमीन आमची सातशे त्रेपन्न एलमध्ये अधिग्रहित दोन हजार बावीस या वर्षी झाली. पहिले जमीनाची डिमार्केशन केलं पाहिजे जमिनी जर आपण कोणती अधिग्रहित करत असलो तर, आणि त्याची शेतकऱ्यांना मोजणी करून दिली पाहिजे. परंतु असं नॅशनल हायवेनं muktainagar या स सातशे त्रेपन्न एल हायवेमध्ये केलेलं नव्हतं आणि हेच बाब आम्ही तीन वर्ष झाले प्रशासनाला करतो आहे, कलेक्टर साहेबांना करतो आहे. आता दोन दिवसाआधीच आमची जळगावला मान्य आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मीटिंग झाली बावीस तारखेला आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सम कलेक्टर साहेबांना सांगितलं की असं असं आहे आणि साहेब आमची जमीनच अजून मोजणी केलेली नाही, म्हणजे ए बी सी डी सुरू झालेली नाही. तर आज त्यांनी आम्हाला तिथे सांगितलं की नाही ठीक आहे, मी जमीन मोजणी करून देतो. त्याचे तीन लाख बहात्तर हजार रुपये भरले माननीय कलेक्टर साहेबांनी. परंतु अधिकारी लोक त्यांच्या कागदाच्या खेळामध्ये नाचवतात आहे. आजही प्र आम्ही त्यांना सांगितलं की अंतुर्लीपासून अधिग्रहित झालेले अंतुर्ली ते muktainagar हे सर्व क्षेत्र आम्हाला मोजणी करून पाहिजे, डिमार्केशन पाहिजे. कारण की काय झालं आहे का अंतुर्लीचे काही गट असे आहे, करकीचे काही गट असे आहे का जवळजवळ एक एक एकर दीड दीड एकर ह्या ठेकेदाराने पोलिसांचा धाक शेतकऱ्यांवर दाखवून आणि आमच्या जमिनी बळकावल्या. आता आम्ही प्रांत ऑफिसमध्ये जातो तर प्रांत साहेब म्हणता की नाही ते तू जे आहे त्या तुम्हाला नोटीस दिली तेवढेच, मग आमचे जे जमीन गेली त्याचा कोण वाली आहे आता? आज अर्धा एकर जमीन पहिलेच तर तो तोडगा मोबदला सरकार देत आहे आणि त्याच्यावर पण मागच्या वेळेस पण असंच केलं, दोनशे पोलीस आणले पस्तीस शेतकऱ्यांना. आता तुम्ही आज पाहू शकता आम्ही आम्ही स्वतः मागणी केली का डिमार्केशन आणि मोजणी झाली पाहिजे. आज काही गरज नसताना शंभर दीडशे पोलीस, एक डी वाय एस पी, एक पी आय, एक दोन पी एस आय, इतका मोठा ताफा. अहो आम्ही काय अतिरेकी बितिरेकी नाही का पाकिस्तानी बांगलादेशी लोक नाही, आम्ही पण या देशाचे नागरिक आहे. एवढा पोलिसांचा धाक दाखवण्याचं काही आम्हाला कारण नाही. आणि इथे आम्ही व्यवस्थित बोलत असताना शेवटी पोलीस आहे, दबंगिरी करणारच आहे. डी वाय एस पी साहेबांनी आमच्या दबंगिरी करत हे असंच होईल, असंच करावं लागेल, असंच लेखी देऊ, असं असं कसं काय करू शकता? अहो आम्ही शेतकरी आहे, आमचं काय म्हणणं आहे ते तर ऐकून घ्या. असं दबंगिरी ठीक आहे, आज तुम्ही वर्दीमध्ये आहे म्हणून तुम्ही असं करू शकता, परंतु माझं एक असं याच्यावर प्रांजळ मत आहे की एस पी साहेबा एस पी साहेबांना आम्ही मागेही सांगितलं, आमदार साहेबांनाही सांगितलं, त्या मीटिंगमध्ये पण सांगितलं का कायदा व सुव्यवस्था असं वाटत आहे का पोलिसच बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे का? कारण की इतक्या पोलिसांचं काही गरज नसताना फक्त चर्चेतून हा प्रश्न सुटला असता, परंतु नॅशनल हायवे आणि त्या ठेकेदाराचे असं झालं आहे, त्याला एक फोन करतो पन्नास पोलीस शंभर पोलीस येऊन जाता. आमचे साधं आता आमची शेताची एक भानगड होती, आम्हाला जवळजवळ दहा ते बारा दिवस लागले. दहा बारा दिवसामध्ये पण तो विषय पोलीस बंदोबस्त आम्हाला भेटत नाही आणि हा ठेकेदार एका दिवसामध्ये शंभर दीडशे पोलीस आणू शकतो, याला कोणाचं पाठबळ आहे? आता हे आमचे एक शेतकरी आहे.
त्या शेतकऱ्याची जमीन बहादूर सिंग राजपूत एकसष्टशे पन्नास त्याची शेतजमीन सरकारने अधिग्रहित केली आहे, सहा हजार एकशे पन्नास हे नोटीस आहे. परंतु त्याच्या उतार्यावरून चौऱ्याहत्तर पन्नास शेतजमीन त्याच्या उतार्यावरून कमी करून टाकली. जवळजवळ बारा ते तेरा गुंठे जमीन त्याची सरकार जास्त घेते आहे. असं प्रत्येक शेतकऱ्यावर, असे बरेचसे शेतकरी आहे की त्यांच्यावर असा अन्याय होतो आहे. मग असा अन्याय पोलिसांचा धाक दाखवून असं शेतकऱ्यांवर अन्याय, हे राज्य शेतकऱ्यांचं आहे, शे शेतमजुरांचं आहे का ठेकेदाराचं आहे, हे आम्हाला समजत नाही आहे. तरी आम्ही आमची या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की असं एस पी साहेब असं पोलिसांचा बंदोबस्त पाठवून वारंवार शेतकऱ्यांना का घाबरवत आहे? अहो, आमची वास्तुस्थिती साहेबांना पण माहीत आहे, एस पी साहेबांना माहीत आहे, सर्व डी वाय एस पी साहेबांना माहीत आहे, पी आय साहेबांना माहीत आहे, सर्वांना माहीत आहे की हे चुकलेलं आहे. कलेक्टर साहेबांना माहीत आहे की हे चुकलेलं आहे.
महसूल मंत्र्यांनाही माहीत आहे.
महसूल मंत्री हा म्हणता, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हा म्हणता की चुकलाय, परंतु हे चूक दुरुस्त का करत नाही? कोणाच्या दडपणामध्ये हे काम करत आहे सरकार? ठेकेदाराचे फक्त पोट भरायसाठी शेतकऱ्यांना मारू नका. आमचं काय म्हणणं आहे की जे असेल रीतसर असेल आम्ही द्यायला तयार आहे कायद्यानुसार.
कायद्यानुसार
आताच मागे अंकलेश्वर इंदोर हायवेसाठी जमीन अधिग्रहित होत होती, त्या हायवेच्या जमीन अधिग्रहामध्ये केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे आणि मागचे जे आपले कलेक्टर साहेब होते आयुष प्रसाद, त्यांनी तिथे शेतकऱ्यांची मिटिंग घेतली आणि सांगितलं की आम्ही रेडी रेटनरच्या पाच पट पैसे देऊ, तुम्ही आम्हाला शेत जमीन द्या. मग आता तो जो रावेर अंकलेश्वर हायवे आहे तिथे तुम्ही पाच पट जमिनी देता, मग आम्ही का बांगलादेशी आहे का का पाकिस्तानी आहे? तुम्ही इथे आमच्या रेडी रेटनरचे दर बाराशे सत्तर आहे, तुम्ही पंचेचाळीस रुपये चौरस मीटरने म्हणजे साडेचार रुपये फुटामध्ये रुमाल येत नाही आणि आमची जमीन घेताय. असं कसं काय होऊ शकतं? या देशात कायदा सुव्यवस्था राहिला की नाही? मोदीजींना पण विनंती आमची ह्या निमित्तानं का या शेतकऱ्यांवर जर एवढा मोठा अन्याय होत असेल तर कोणीतरी पुढे आलं पाहिजे. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील पहिल्या दिवसापासून आमच्या सोबत आहेत, आजपर्यंत ते आमच्या सोबत आहे. आज ते त्यांच्या ट्रीटमेंटसाठी इथे बाहेरगाव बाहेर देशात असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही, परंतु त्यांनी फोनवर आम्हाला सांगितलं की तुम्ही काही घाबरायचं कारण नाही. आता जर त्यांनी जरी शंभर दोनशे पोलीस आणले, पुढे एक हजार पोलीस आणले तर आम्ही एक लाख लोक जमवणार, परंतु आमची वडिलोपार्जित जमीन आम्ही अशी जाऊ देणार नाही. आणि एक आम्ही रास्त मागणी, आता पहा शेत शेतकरी शेतजमीनच मोजली नाही, आज मोजणी करता आज पत्र दिलं आम्हाला त्यांनी करतो म्हणजे सांगा किती हे चालू आहे प्रशासनाचं की शेत जमीनच मोजली नाही आणि जमीन अधिग्रहित करून टाकली, रस्ता बनवून टाकला.
अधिसूचना दोन हजार बावीस ची
आधी सूचना दोन हजार बाराची बावीसची आणि आता शेतजमीन डिमार्केशन चालू आहे आणि मोजणी चालू आहे.
दोन हजार पंचवीस संपत आहे तेव्हा.
याच्यामध्ये कोण कोणतरी आम्हाला असं वाटतंय की कोणतरी एकदम प्रेशराईज करून फुकट भावामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन आणि आम्हाला पोलिसांचा दडपशाही हे करून, आमची सर्व पोलीस खात्याला एस पी साहेबांनी विनंती आहे का तुम्ही पोलिसांची तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहे, जर शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या.
मोजणीच्या आधीच काम सुरू झालं.
नुसतं कोणी पत्र देते आणि एवढा मोठा पोलीस ताफा इथे पाठवून काही गरज नाही आहे. आज एवढे पोलीस इथे काही येण्याची गरज नाही. हे पण आमचे भाऊबंधाच आहे पोलीस, पण सकाळपासून इथे येऊन बसलेले आहे. काही गरज नसताना इथे ब- ब- कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, तिथे पोलीस पाठवत नाही आणि इथे काही गरज नसताना इतके इतके पोलीस पाठवण्याची काही गरज नाही असं मला वाटते. तरी अ, ह्या तुमच्या सोशल मीडियाच्या अ, माध्यमातून सरकारला पण आमची विनंती आहे, मोदी साहेबांना विनंती आहे, गडकरी साहेबांना विनंती आहे आणि चंद्रकांत भाऊ पाटील तर आमच्या सोबत आहेच. आमच्या इथल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे तुम्हाला पण विनंती आहे का हा जो शेतकऱ्यांवर अन्याय चालू आहे हा कोणीतरी याचा वाचा फोडा आणि हे आम्हाला ह्या तीन वर्षापासून आम्ही झुंजतोय, आम्हाला न्याय मिळवून द्या, हे या निमित्तानं मी सांगतो.